उपस्थित माझ्या मायमाऊली, उपस्थित माझे ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या चरणी लीन होते आणि जे तरुण सहकारी आहेत त्यांच्या ऊर्जेच्या प्रेरणेतून तुमच्या समोर व्यक्त होते. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय प्रशांतजी शिंदे आणि आदरणीय पूनमताई भोसले व नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी स्वतः प्रणिता भालके, मी या पंढरपूर नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विकासाचं विजन घेऊन आलेले आहे. कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी किंवा कुठल्याही इतर कारणास्तव किंवा टक्केवारी खायसाठी इथं मी आलेली नाही. एखाद्या गोष्टीत मग ते राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, त्यात उतरत असताना समोरच्याची अडचण काय आहे, समोरच्याची भावना काय आहे ही लक्षात घेऊन आपल्याला त्यात उतरावं लागतं. नानांच्या जाण्यानंतर गेली 10 वर्ष, अगोदर नाना असताना देखील 5 वर्ष मी काम करत आहे पंढरपूर मंगळवेढा साईडला, आणि नानांच्या जाण्यानंतर कुठंतरी या शहरामध्ये काम करत असताना खालच्या भागातून उपनगरापर्यंत येत असताना प्रत्येक व्यक्तीची जी अडचण आहे ती अगोदर मी समजून घेतलेली आहे आणि कुठंतरी मनाला एक वेदना जाणवली की का ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि त्या भावनेतून मी आज इथं लोकांच्या आग्रहा खातर इथं उतरलेली आहे आणि विकासाचं विजन घेऊन उतरलेली आहे. मला कुणावर टीका करायची नाही, कुणाचं उणं काढायचं नाही, पण मला कोण जर आरे करत असेल त्याला कार्य करायची ताकद पण माझ्या मनगटात आहे. मी माझा अर्ज दाखल केला त्या दिवशीच सांगितलं होतं की मला कामाची सुरुवात नगरपालिकेच्या इमारतीपासून सुरू करायची आहे. त्याचं कारणही तसं होतं की नगरपालिकेत एखादा कागद काढायला गेलं किंवा एखाद्या गोष्टीची विचारपूस करायला गेल्यावरती मनाला वेदना व्हायची की नगरपालिकेच्या पायरीवरून आत गेलं की इतका घाण वास यायचा युरिनचा, आणि त्या ज्या आतल्या भिंतीत, मी बाहेरचं बोलत नाही, ते नगरपालिकेच्या इमारतीतल्या आतल्या भिंतीवर अक्षरशः थुंकेच्या पिचकाऱ्या उडलेल्या होत्या. आणि कुठंतरी असं मनाला वाटलं की एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी म्हणून पंढरपूरची ओळख आहे आणि तिथली जी नगरपालिका आहे, जे मेन केंद्रबिंदू आहे ती अस्वच्छ असावी, आतील भाग अस्वच्छ असावा. आणि कुठंतरी मनाला हा विचार आला की मग इथून सुरुवात आहे तर पूर्ण शहर करायला आपल्याला किती कष्ट करावं लागेल आणि त्या कष्टाला सामोरं जात असताना मी एकटंही करू शकत नाही, तर मला तुमच्यासारख्या सर्व सुशिक्षित सुज्ञ नागरिकांची गरज असणार आहे आणि त्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे की आपल्याला पंढरपूरच्या विकासासाठी कुणीतरी मी एकटी प्रणिता भालके किंवा पूनमताई भोसले किंवा प्रशांतजी शिंदे हे आम्ही तिघं चौघं करू शकणार नाही. आपल्या पंढरपूरचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन करायचा आहे. आपलं विजन काय असायला पाहिजे? सगळ्यात मोठी जी पंढरपूरची समस्या आहे ती भाऊ धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. माझ्या लग्नाला 13 वर्ष झालेत, मी इथे येऊन 13वं वर्ष आहे. आजही पाहुणे रावळे आले तर आपल्याला म्हणतात की पहिले 13 वर्षापूर्वी जेवढं पंढरपूर जसं होतं त्याच्याहून अजून वाईट अवस्थेत पंढरपूर चाललेलं आहे. आज आम्ही रस्त्यावरून फिरत असताना आपल्या पंढरपूरमध्ये कितीतरी इथं तरुण पोर आहेत, त्यांना विचारा, काळी पॅन्ट कोणच घालत नाही.
नाही, विचारा तुम्ही, माझ्यासोबत काम करणारे तरुण सहकारी आहेत माझे, त्यांना विचारा की काळी पॅन्ट कोण घालत नाही का, तर ती तपकिरी होऊन घरी जावं लागतं. आणि अशी अवस्था, बायकांना पावडर लावायची गरज नाही. ही खरी परिस्थिती आहे पंढरपूरची. तुम्ही बघा की 10 मिनिटं आपण वॉकला जरी रस्त्यावर गेलो आणि घरी जाऊन आपला हात जरी धुतला तर काळपट पाणी हातातून खाली पडतं. ही अवस्था आहे आणि ही जर बदलायची असेल तर आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे. काय करायचं आहे आपल्याला, तर पहिल्यांदा धूळमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे आणि हे आपण करू शकतो. धूळ निवारण करण्याची जी मशीन आहे कोट्यावधी रुपयांची, ती आजही आपल्या नगरपालिकेत आहे, पण ती धूळ खात पडलेली आहे. आणि आपल्याला काय करायचंय तर ती मशीन पहिल्यांदा चालू करायची आहे आणि सगळ्या वरील उपनगरापासून ते आपल्या खाली पंढरपूरच्या शेवटच्या भागापर्यंत फिरवायची आहे, जेणेकरून आपल्याला धुळीवर नियंत्रण मिळवता येईल. आपल्याला आज बघतोय की 4 वाऱ्या आपल्याकडे भरतात आणि 4 वारीला आपले स्थानिक सोडून पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे येत असतात आणि त्या लोकांच्यासाठी सरकार भरपूर असा निधी देखील देतं, पण त्या मानाने इथं काम कधीच झालेलं आपण बघितलंय का? अजिबात काम होत नाही. कारण वारी झाल्यानंतर ज्यावेळेस तिथला वारकरी भाविक परत जातो तर अक्षरशः घाणीचं साम्राज्य पंढरपूरमध्ये माजलेलं असतं आणि त्याच्यावर कुठलीही उपाययोजना हे नगरपालिकेतली कर्मचारी व्यवस्था असू द्या किंवा नगरपालिका करत नाही आणि करताना दिसतही नाही आणि त्याचा नाहक त्रास इथल्या स्थानिक सगळ्या लोकांना होतो. अक्षरशः जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे वयस्कर लोक आहेत, त्यांना कितीतरी आजारांना सामोरं जावं लागतं आणि अशा परिस्थितीत आपल्याला काय करायचंय तर आपलं पंढरपूर स्वच्छ करायचं आहे. नगरपालिकेत आपण आव्हान करू शकतो तुमच्यासारख्या तरुण सुज्ञ नागरिकांना की आपण एक स्वच्छतेची वारी पंढरपूरच्या वारीनंतर दुसऱ्या दिवशी पण भरवू शकतो आणि त्या स्वच्छतेवरती कसं तरी स्वच्छ पंढरपूर करण्यासाठी नगरपालिकेअंतर्गत काम करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पाण्याच्या ड्रेनेजची लाईनची जी व्यवस्था आहे जुनी, ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. त्याच्यामुळे जागोजागी तुम्हाला गटारी ड्रेनेज फुटलेले दिसतात, गटारी तुंबलेले दिसतात आणि त्याच्यामुळे काय होतं की डासांचं साम्राज्य माजलेलं आहे पंढरपूर शहरामध्ये. आता इथं बसलं तर मगाच्यापासून 3-4 मलाच चावलेत, खरंय का? आणि याच्यावर काय करायचं तुम्ही मला सांगा, इथं उपस्थित महिलांनी मला सांगा की फॉगिंग कधी झाले हो आपल्या पंढरपूर शहरात? गेल्या 1.5-2 वर्षात फॉगिंग झालंय का? फॉगिंग सगळ्यांना माहित आहे ना की जी धूर फवारणी, 2 प्रकारचं फॉगिंग असतंय, थर्मल आणि कोल्ड, म्हणजे एक गरम धूर सोडला जातो आणि एक फवारणी केली जाते. हे फॉगिंग माहिती आहे का तुम्हाला? ते झालंय का आपल्या पंढरपूरमध्ये? तर ते आपण करू शकतो आणि ते त्यासाठी तिथं ती माहिती असणारा माणूस पाहिजे, आदेश देणारा माणूस तिथं माहितीतला पाहिजे, त्याला माहिती असलं पाहिजे की फॉगिंग म्हणजे काय आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्यासारख्या लोकांना तिथं पोहोचण्याची गरज आहे. तर फॉगिंगच्या माध्यमातून डास नियंत्रण कसे केले जातील या गोष्टीचा विचार करण्यासारखी गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे आपली ती म्हणजे स्वच्छ पाणी.
पाण्यामुळे अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तुम्हाला माहित आहे की इथं बराचसा एज्युकेटेड वर्ग आहे आणि सुशिक्षित वर्ग आहे, प्लस खालच्या भागात गरीब वर्ग देखील आहे की जो त्या ज्या घाण पाण्यामुळे, मैला मिश्रित पाण्यामुळे, कारण ड्रेनेजच्या लाईन शेजारीच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे, त्याच्यामुळं कधी कधी पाईपलाईन लिकेज झाल्यानंतर घाण पाणी, काल मी बागवान मोहल्ल्यातला दौरा करत असताना, प्रचार फेरी करत असताना अक्षरशः त्या ताईने मला बकेटमध्ये साचवलेलं पाणी दाखवलं की ताई अतिशय गढूळ पाणी होतं, त्याला घाण वास येत होता की ताई म्हणलं रोज प्यायला हे पाणी येतं आमच्याकडे. तर ह्या पाण्यामुळं किती वाईट गोष्ट आहे याचा विचार करा प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी की हे घाण पाणी पाजण्याचं पाप आपल्याला नगरपालिका करत असेल तर इथं त्या सत्ताधाऱ्यांना खाली खेचायचं की तिथंच ठेवायचं, हा विचार तुमच्या माझ्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी करण्याची गरज आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर पाण्याची जी फिल्ट्रेशन क्षमता आहे ती वाढवली गेली पाहिजे. जर 10-15 दिवसाला त्या पाण्याचा TDS check केला पाहिजे, पाण्याची स्वच्छता कशी आहे बघितलं पाहिजे, ते पाणी स्वतः जो नगराध्यक्ष आहे त्यानं पिऊन बघितलं पाहिजे आणि माझ्या प्रत्येक नागरिकाला तिथं पोहोचवलं पाहिजे. कारण नगराध्यक्ष हा नगरपालिकेचा प्रथम नागरिक, नगराध्यक्ष हा आईच्या भूमिकेत असला पाहिजे. त्या आईच्या भूमिका निभावत असताना आपल्यासारख्या मायमावल्यांना आईला सगळी लेकरं समान असतात. आपलं एखादं लेकरू जरी कमी करत काम करत असेल तर आपण त्याला देखील तितक्याच मायेने सांभाळून घेतो आणि सगळं सामाटून आईच्या पदरात सगळ्या गोष्टी सामाटून घेण्याची ताकद असते आणि त्या दृष्टिकोनातून हा या नगरपालिकेत काम करायची गरज आहे. कुठंतरी कुणावर तर टीका करा, कुठंतरी काय करा, ह्या दृष्टिकोनातून मी आलेली नाही. मला पंढरपूरच्या प्रत्येक नागरिकांचा, माझ्या खालच्या व्यासनारायण झोपडपट्टीपासून ते वरच्या लोखंडे वस्तीपर्यंतच्या प्रत्येक मायमाऊलीची, प्रत्येक बंधूंची प्रत्येक समस्या मी अगोदर जाणून घेतलेली की काय समस्या आहे. जर समस्याच आपल्याला समजत नसेल तर कुठंतरी उगाच रिकाम्या खुर्चीवर तिथं जाऊन बसण्याला काहीच अर्थ नाही. काम करणारा व्यक्ती तिथं पाहिजे, समस्या समजून घेणारा व्यक्ती पाहिजे. कुणाच्या तर दबावाखाली, कुणाच्या तरी ह्याच्या खाली जाणारा व्यक्ती आपल्याला तिथं नको आहे, कुणाच्या तरी दबावाखाली काम करणारा व्यक्ती नको आहे. स्वतःची निर्णय क्षमता स्वतः घेणारा असायला पाहिजे. उद्या माझ्या या आजी आहेत, त्यांना एखादी समस्या आली तर त्यांची काठी बनून मी तिथं तिथं त्यांना घेऊन जायला तयार असणं गरजेचं आहे आणि ह्या दृष्टिकोनातून काम करणारी व्यक्ती तिथं पाहिजे. आज माझ्यावर, आमच्या घरच्यांवर व्यक्तिगत टीका केली जाते. मी पहिल्या दिवशीपासून सांगत आलेले आहे की ही इलेक्शन हे महिलांसाठी सुटलेली जागा आहे आणि ही इलेक्शन कुठेही भगीरथ भालके किंवा प्रशांत परिचारक किंवा विक्रम शिरसट किंवा लक्ष्मण शिरसट यांची नाही. या लोकांनी मध्येही पडू नये. ही इलेक्शन प्रणिता भालके विरुद्ध श्यामलताई शिरसट यांची आहे. त्यांनी माझ्या समोर यावं. आदरणीय श्यामलताईंना मी आव्हान करते, तुम्ही माझ्या समोर या आणि सांगा की तुमचा आमच्या पंढरपूरच्या दृष्टिकोनातून काय विजन आहे पुढच्या 5 वर्षासाठी, आणि त्या दृष्टिकोनातून आपण दोघी समोरासमोर बसू. तुमचं विजन जर माझ्यापेक्षा चांगलं असेल तर मी अवश्य या निवडणुकीतून माघार घेते. तुमच्या माध्यमातून माझ्या पंढरपूरकरचं काय चांगलं होणार असेल तर मी 2 पावलं मागं घ्यायला तयार आहे. कुठंतरी ताई तुमचा आवाज दाबून तुमच्या मागून कोणीतर वरिष्ठ काम करणार असतील तर इथला सुज्ञ नागरिक ते खपवून घेणार नाही. आज आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे. कुठंतरी 200 रुपयेवर कामाला जाणारी माझी माय माऊली खालच्या भागात आहे आणि ज्या वेळेस घाण पाण्यामुळे ती लेकरू आजारी पडतं तर पदराच्या गाठीत समोरच्या मुलीचं लग्न करायला 4 रुपये साचवलेले असतात, ते दवाखान्याला जातात आणि त्या पोरीचं लग्न होत नाही. ती वेदना माझ्या मनात जाणवते मला की त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. भाऊने मगाशी सांगितलं की अंत्यसंस्कारासाठी सुद्धा नगरपालिका कर वसूल करते, पैसे घेते. कसलं हे पाप आहे सांगा? मेलेल्या माणसाच्या मड्याचं सुद्धा पैसे घेणार का तुम्ही? आणि भाऊने हा मुद्दा मांडलाय की आपल्याला हे फ्री करायचं आहे. आज या उपनगरात राहत असताना 2 कर आपल्याला वसुली होते. इथं कितीतरी सुज्ञ नागरिक आहेत, त्यांना माहिती आहे की दुहेरी कर वसुली होते या उपनगरात. कशासाठी? तुमच्याकडून 7 शेतसाराही घेतला जातो आणि नगरपालिकेचा करही वेगळा घेतला जातो. कशासाठी? ही जनतेची पिळवणूक आहे असं मला वाटतंय. आणि कुठंतरी सुज्ञ नागरिक याच्यावरती येणाऱ्या 2 तारखेला कायमचा निर्बंध घालेल असा मला ठाम विश्वास आहे. आणि माझ्या इथं मायमाऊलीला एवढंच मला सांगायचं आहे की उद्या आपल्यातून एखादी महिला तिची काही समस्या असू द्या, ती सहजपणे तिथं जाऊन तिच्या समोर त्या नगराध्यक्ष पदाच्या व्यक्तीसमोर उभा राहून आपल्या अधिकाराने तिथे प्रश्न विचारले जाणे हे झालं पाहिजे. की नगरपालिकेत आतापर्यंत मी खालच्या भागातील एखाद्या लेडीजचा कागद जरी काढायचा असेल तर 10 एलपाटे नगरपालिकेत घालायचे आणि तरीही तो कागद मिळत नाही. तिथला प्रशासन जे कोण अधिकारी आहे तिथं ते त्यांना कुठल्याही चांगल्या प्रकारचे उत्तर देत नाहीत, हिडीस पिडीस करतात, हुसकावून लावतात. तर हे नाही घडायचं. मी ज्यावेळेस तिथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून जाईन त्यावेळेस प्रशासनाला प्रत्येकाच्या दारापर्यंत घेऊन यायची ताकद माझ्यामध्ये आहे. काल प्रशांतजी शिंदे यांनी सांगितलं की नगरपालिकेत आमच्यावरून चिन्ह वाटपावरून आमच्यावर अन्याय केला जात होता. संविधान दिवस काल झालाय. संविधानाला धरून मी माझी लढाई लढत होते आणि ती लढाई मी जिंकले सुद्धा. संविधानाला धरून प्रत्येक गोष्ट करण्याची ताकद आणि प्रशासनाला धारेवर धरण्याची ताकद माझ्या मनगटात आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांना या पंढरपुरातील प्रत्येक घटकाचा आवाज त्या नगरपालिकेत पोहोचवून त्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून मी आज ती मनाची तयारी करूनच तुमच्या समोर उतरलेली आहे. माझ्यात जी क्षमता नसती तर मी तुम्हाला वचन देऊन सांगते की मी कधीच या इलेक्शनमध्ये उतरले नसते. मला फक्त तुमच्या साथीची गरज आहे. आणि अजूनही परत एकदा मी सर्वांना आव्हान करते की सुज्ञ नागरिकांनो, एक विचार करण्याची गरज आहे की आपल्यासोबत आतापर्यंत काय झालंय किंवा कुठल्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे याचा विचार न करता पंढरपूरच्या विकासाचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि विकासाचं व्हिजन घेऊन, व्हिजन फक्त माझ्या एकटीचं असलं नाही पाहिजे, व्हिजन फक्त मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे म्हणून माझ्या एकटीचं नसलं पाहिजे. या उपनगरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं एक वेगळं विजन असू शकतं. ज्यावेळेस आम्ही इथं काम करायला येऊ त्यावेळेस आम्ही तुम्हाला प्रत्येकाला विचारात घेऊ की ताई इथं काय करायचं आहे आणि आपल्याला कशा माध्यमातून जाता येईल. प्रत्येक नागरिकाचा विचार करणारा व्यक्ती त्याचा आज नगराध्यक्ष म्हणून गेला पाहिजे. आणि त्यासाठी आज आम्ही उमेदवारी देतानाही सुशिक्षित आणि तरुण चेहऱ्यांना उमेदवारी दिलेली आहे की जेणेकरून आणि उद्या यदा कदाचित माझा एखादा व्यक्ती चुकला तर त्यालाही तितक्याच धारेवर धरण्याची माझी तयारी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मी नेहमी सांगत आलेले आहे, धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर करायचंच आहे, पण आपल्याला भयमुक्त पंढरपूर करायचं आहे. माझा त्या पंढरपूरमध्ये जगणारा छोटा मोठा हातावरचं पोट असणारा व्यावसायिक तितक्याच निर्भीडपणे जगला पाहिजे. आणि जे लाखो कोट्यावधीची गुंतवणूक करून माझा व्यापारी वर्ग इथं व्यवसाय उभा करतो तोही तितक्याच निर्भीडपणे जगला पाहिजे. हे व्हिजन घेऊन मी आज पंढरपूरच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उतरली आहे. तुमची लेक म्हणून मी कुठं कमी पडत असेल तर नक्कीच कान धरा, पण 2 तारखेला मतदान करताना एक विचार करा की आपलं मत कुणाला देताय, आपलं मत कुणाला देताय हे विचार करायची गरज आहे. कारण मत हे योग्य व्यक्तीला जाणं खूप गरजेचं आहे. एका मताची ताकद खूप मोठी आहे. भाऊनी मगाशी सांगितलं की समोरून लक्ष्मी देतील, अजून कुठलं तर लालूच दाखवतील, पण त्या लक्ष्मीपेक्षाही एखाद्या बलाढ्य शक्तीला खाली खेचायची ताकद आपल्या एका मतात आहे. आणि हे नक्कीच तुम्ही करचाल असा मला ठाम विश्वास आहे. खरं तर पुढे मला सभा आहे, बोलण्यासारखं खूप आहे, तुमच्यासोबत हितगुज करायची खूप इच्छा आहे, परंतु पुढे एक सभा अशीच आहे, त्याच्यामुळे मी इथंच थांबते. आणि आपल्याला परत एकदा विनंती आणि आव्हान करते की आपल्याला जर पंढरपूरचा विकास करायचा असेल आणि परिवर्तन बदल घडवायचा असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांतजी शिंदे यांचा अनुक्रमांक 6 आहे आणि पूनमताई 6 लक्षात ठेवा. 2 प्रशांत शिंदे आहेत, त्यांनी जी कूटनीती केली आहे त्याला कुठंतरी बळी न पडता सगळ्यांनी 6 अनुक्रमांक लक्षात ठेवायचा, पूनमताईचा 5 अनुक्रमांक लक्षात ठेवायचा. आणि रिक्षा चिन्ह आपलं आहे, रिक्षा. सर्वसामान्य तरुण पोरं आज B.Ed D.Ed झालेली पोरं सुद्धा रिक्षा चालवायला लागली आणि कुठंतरी त्यांच्या त्या व्यवसायाला आपल्याला चालना द्यायची आहे म्हणून रिक्षाला मतदान करायचं आहे. आणि माझा अनुक्रमांक 2 आहे. 3 मशीन असते त्याच्यावरती रिक्षा बघायचं आणि आपलं पवित्र मत देण्याचं काम तुम्ही करायचं आहे. परत एकदा आपल्याला आव्हान करते की येणाऱ्या 2 तारखेला परिवर्तनाची लढाई आपण सगळ्यांनी सोबत लढूया आणि रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. धन्यवाद.